टेंभू योजना पूर्णत्वास येत आहे, मात्र माजी आमदार अनिल बाबर आज असायला पाहिजे होते. गड आला पण सिंह गेला अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. तसेच टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला माजी आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांचे नाव दिले जाईल अशी घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते सांगली जिल्ह्यातील विटा येथे टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. याप्रसंगी मुख्यमंत्री बोलत होते. आटपाडीचे माजी आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांनी टेंभू योजनेसाठी शासन स्तरावर पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नामुळेच दुष्काळी भागातील वंचित गावांना पाणी उपलब्ध होणार आहे. स्वर्गीय अनिल बाबर यांचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी सुहास बाबर यांच्यावर आहे आणि सुहास बाबर यांच्या पाठीशी मी सदैव भक्कमपणे उभे राहीन अशी ग्वाहीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. मात्र एकच खंत मनात राहिली, अनिल बाबर यांना मी मंत्री बनवू शकलो नाही, त्यांच्यासाठी खातेसुद्धा ठेवले होते अशी भावनासुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. लाडकी बहीण ही निवडणुकीसाठी योजना सुरू केली नसून ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद पडणार नाही. उलट आम्ही येत्या काही दिवसात 1,500 रुपयाचे 3,000 करू. लाडक्या बहिणींसाठी आम्ही कोणत्या स्थितीत हात आकडता घेणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने, आमदार शहाजी पाटील, शिवसेना नेते सुहास बाबर, अमोल दादा बाबर, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्यासहित पदाधिकारी, शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.